दंडवत दंडवत. परमेश्वर आजपर्यंत आम्हाला कळालंच नव्हता बाबा. आम्हाला ज्ञान कुठंच मिळालं नाही. आजपर्यंत आम्ही ज्ञानासाठीच भटकत होतो. आम्ही अशी बायाने एक हे केली की आपण एक काहीतरी वर्षातून पाच खिटी करायच्या, सर्व बाया एकत्र जमवायच्या, आपण परमेश्वर कशाने तरी एकत्र येऊन मिळवायचा. पण आम्हाला असा गुरुच कधी भेटला नाही, आम्हाला कधी ज्ञान मिळवायला मिळालंच नाही. माझी घरचे माणसं कोरे राहिले, माझे शेजारी सगळे आहे, उपदेश आहे, पण कोणालाच काही येत नाही. तुम्ही आल्याबद्दल आम्हा माझ्या मालकालासुद्धा थोडीशी ज्ञानाची पाटी मिळाली. आम्हाला आजपर्यंत काहीच कळालं नाही. फक्त आम्ही काय केलं, ख्याटा केल्या, विडे ठेवले, परमेश्वराला गेलो. आजपर्यंत ज्ञान ही गोष्ट आम्हाला कधीच मिळाली नाही. तुम्ही आल्यामुळं आम्हाला थोडंफार काहीतरी ज्ञान मिळत आलं आहे, म्हणजे कळायला लागलं का परमेश्वरामध्ये काय असतं. तुम्ही म्हणता बाबा का बुवा तुम्ही अनुसरण घ्या, ही पण आमची पात्रता आहे, पण आम्हाला वेळ द्या. आम्ही ना वेळ घेऊ, आम्ही सगळ्यांचं मन जिंकू. सगळ्यांचे म्हणजे आज काय एकटी नाही, मला मालक आहे, मला दोन पोरं आहे, मला सगळ्यांना असं मोळ मिळून मिसळून थोडंसं त्यांना आपलंसं करून त्यांना थोडंफार देवाचं ज्ञान सांगून सर्व काही आपल्याला साग भेटत नाही. परमेश्वर भेटला आम्हाला, परमेश्वर भेटला काय खेटा करायच्या, एकत्र बाय मिळवायच्या. माझी इतकी म्हणजे तळमळ होती का या जुंद्रे कुटुंब आमच्यामध्ये महिलांनी यावा, या जुंद्र्या कुटुंब या जुंद्र्या कुटुंबातली महिला आमच्यासोबत कधी आम्हाला साथ देती नाही. कारण मी ना सगळ्यांना असं वाटतं आपण सगळ्यांनी एकत्र यायचं, आपण एका आईचे लेकर आहे, एका
नाही होता का?
हो, येते ना.
ते ना लावताना चुकीचं लावलंय.
हां, ह्या बाजूला उभी राहा, थोडी इकडे उभी राहा फक्त. हां, असं जा, असं जा.
आता ठेव.
सगळ्या एका आईचे लेकर आहे आपण. आपण मला कसं वाटतं सगळे आपण एका आईचे लेकरं झालं ना, तुम्ही का आम्हाला तोडता, का आमच्या येते नाही? आमच्या सगळ्या मानभावानी, आम्ही काय प्रॉपर मानभाव नाही आहे, मी एकटी मानभाव आहे. माझे सासू सासरे, माझे आईवडील खाणारे पिणारे, माझ्या आईवडिलांच्याकडे माझे वडील सर्व्हिसला होते, पण मला परमेश्वराची काही माहिती नव्हती, काही म्हणजे काही नाही. पण मी हे मानभाव आहे सुरेश दादा, रंगनाथ दादा यांच्या ते आया, आमची ओळख आम्ही देवाला गेलो एक ठिकाणी वांबोरीला, आम्ही त्यांच्यापासून दूर, ते आमच्यापासून दूर. का परमेश्वर आपण एका आईचे लेकरे का एकत्र नाही आपण? मग आम्ही त्यांच्या हे केलं, आम्ही पुऱ्या करायला गेलो, त्यांची संपर्क साधला का आपल्याला खिटीला जायचं आहे, म्हणजे आपले एक सगळे एक मिळून जर एकत्र जाऊ आपण. तेव्हापासून आमची जास्त त्यांची हे झाली ना. आता आम्हाला एक दिवससुद्धा एक क्षणसुद्धा आम्हाला करमत नाही एकमेकाशिवाय. हे हनुमंत भाऊची मंडळी अलकाताई तोरे, अलकाताई तोरे आम्ही असे एक फोनवर कॉन्टॅक्ट करून आम्हाला कुठं जायचं आहे. आता आम्ही वृद्धापूरला गेलो, वृद्धापूरला सगळे आम्हाला कुठं ज्ञानच भेटलं नाही, भटकत हिंडलो आमचा असं म्हणजे कुठंच आम्हाला वारा असा थारच देत नव्हता. आज आम्हाला थोडंफार काही ज्ञान मिळालं. आमची पाठी अजून कोरीच आहे बाबा, आम्ही शून्यापासून आम्हाला शिकायचं आहे, शून्यापासून आम्हाला पुढं जायचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला काहीतरी ज्ञान प्रबोधन केलं, थोडं थोडं आम्हाला धर्म कळायला लागला. आम्हाला भाऊनी आम्हाला शांताराम भाऊनी काय सांगितलं, ताई आपल्याला सत्संग भरवायचं बा, आपण भरवा, आपण लय कोरे आपण. मी त्यांना पण सांगितलं मी त्याच्यामध्ये सहभागी, माझ्या घरचे नाही आले तरी मी एकटी तुम्हाला साथ द्यायला आहे, पण तुम्ही आल्याबद्दल माझ्या मालकाला थोडंफार म्हणजे ऐकून घेतली एवढी पात्रता मला कळाली की बाबांपासून काहीतरी ज्ञान होणार. दंडवत दंडवत दंडवत.